नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नव्हे, तर मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले एक अग्रगण्य मिशन आहे. आणि आज या मिशनचा बोलबाला पूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेरसुद्धा या मिशनचा गाजावाजा होत आहे. कारण काय आहे, तर या मिशनचा सर्वात महत्त्वाचा उद्देश जो आहे तो आहे माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांना समृद्ध बनवणे. बघा, मी ज्या काही गोष्टींचा अनुभव घेतला त्याच गोष्टींचा अनुभव मी आजपर्यंत तुम्हाला देत आलेलो आहे. बघा, शेती करत असताना आपल्याला विविध प्रॉब्लेम्स आहेत. शेती करत असताना आपल्याला मार्गदर्शनाचा अभाव आहे. रात्रंदिवस कष्ट करत असूनसुद्धा आपल्याला आपल्या मनासारखं अपेक्षित उत्पन्न हे मिळत नाही आहे. यासाठी कुठेतरी माहिती कमी पडते, कोणाचं तरी मार्गदर्शन कमी पडतं आहे आणि जे नवनवीन तंत्रज्ञान मार्केटमध्ये विकसित होत आहे ते तंत्रज्ञान आपल्याला माहीत नाही, त्याचा अभाव आपल्याला आहे. त्याच्यामुळे आपण कुठेतरी मागं पडताना, शेती करताना मागे पडताना दिसतो आहे. तर यासाठी या मिशनचा सर्वात महत्त्वाचा जो उद्देश आहे तो आहे माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांना समृद्ध बनवणे. बघा शेतकरी बांधवांनो, मी स्वतः एक शेतकरी आहे आणि मी स्वतः मिरची लागवड केलेली आहे. 13 नोव्हेंबर रोजी माझी ही मिरची लागवड झालेली आहे. आता मिरची लागवड करत असताना खूप सारे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत असतात. त्यातला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की सर, चुरडा मुरडा व्हायरस. मी जे काही लागवड करण्यापासूनचा जो काही खर्च केला आहे तो खर्च म्हणजे निघून मला जे अपेक्षित उत्पन्न आहे ते होण्याच्या ऐवजी किंवा मला जो नफा आहे तो होण्याच्या ऐवजी उलट मी कर्जबाजारी या मिरचीमुळे झालेलो आहे. आतापर्यंत मिरची लागवड केली, याच्यानंतर मी मिरची लागवड करणार नाही, कानाला खडा आहे. असे काही प्रॉब्लेम शेतकऱ्यांना दिसून आले. त्यानंतर मी मिरची लागवड करण्यासंदर्भातले लागवडी करण्यापासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंत, लागवडीपासून नाही म्हणत मी, मशागत करण्यापासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंतचे सर्व काही व्हिडिओ, मग ती उन्हाळी मिरची असेल की हिवाळी मिरची, उन्हाळी मिरची कशा पद्धतीने सक्सेसफुल होते ही तुम्ही संदीप गायक यूट्यूब चॅनलला बघू शकता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिरची कशा पद्धतीने सक्सेसफुल करून दाखवलेली आहे त्याचेसुद्धा सर्व व्हिडिओ अवेलेबल आहे. आणि आता मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलला तुम्ही बघत आहात की हिवाळी मिरची लागवड करत असताना जे काही प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावरती कशा पद्धतीने मात करायची आहे आणि कशा पद्धतीने आपण आपलं उत्पन्न हे वाढवू शकतो. तर मी जे काही अनुभव घेतो तेच अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि ते तुम्हाला चांगले वाटतात तर ते तुम्ही अनुभव इतर शेतकऱ्यांना पोहोचवतात, जेणेकरून एक शेतकरी एका शेतकऱ्याची मदत करत चाललेला आहे. म्हणून या मिशनला शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं अग्रगण्य मिशन म्हटलेलं आहे. म्हणून हे मिशन सर्वांसाठी खास आहे. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे याच्या अगोदर पण जे व्हिडिओ आहेत ते पण बघायला मिळतील आणि इथून पुढे जे काही मी टाकणार आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. बघा शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये 4 नवीन प्रोडक्टविषयी इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. जे प्रोडक्ट मी यावर्षी हिवाळी मिरची लागवड करत असताना वापरले, ज्याचा अनुभव मी स्वतः घेतला आणि ते प्रोडक्ट मी इतर शेतकऱ्यांना जेव्हा सजेस्ट केले तेव्हा त्या शेतकऱ्यांनी आश्चर्यकारक म्हणजे मलासुद्धा विश्वास बसला नाही असे काही रिझल्ट त्यांनी शेअर केले माझ्यासोबत की सर तुम्ही जे काही औषधी मला सांगितल्या होत्या त्याचा वापर मी माझ्या शेतामध्ये केला आणि मला असे काही रिझल्ट मिळाले की ते मला चमत्कारिकच रिझल्ट वाटले. जसं की बघा, एक शेतकरी म्हणतो की सर मी सकाळी ते प्रोडक्ट फवारले तुम्ही सांगितलेले आणि संध्याकाळी जेव्हा चक्कर मारायला शेतामध्ये गेलो तेव्हा मला फुलंच फुलं चमकायला लागले, म्हणजे अप्रतिम असा रिझल्ट त्याचा आहे. आता हे ऐकायला ऑड वाटतं की नाही की सकाळी फवारला आणि संध्याकाळी रिझल्ट आला, 100% ऑड वाटतं, पण त्याच्यामागे सायंटिफिक कारणसुद्धा त्याच पद्धतीनं आहे मित्रांनो. ते काय आहे कसं आहे तेच मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना मी म्हटलं की माझा अनुभव आहे, मी माझ्या पिकासाठी मी माझ्या शेतीला ज्या काही गोष्टी लागतात त्या दिल्यात, माझी माती वेगळी, माझं पाणी वेगळं, माझ्या भागातलं वातावरण वेगळं, मला रिझल्ट येतील, पण तुम्हाला तेच प्रोडक्ट वापरले तर रिझल्ट यायची सांगता येत नाही. म्हणून तू काय कर की 2 तरी तास सोड, म्हणजे 2 तास सोडल्याच्या नंतर तरी तुला अपेक्षित जे काही रिझल्ट आहेत त्या प्रोडक्टचे ते तरी दिसतील. आता काही शेतकरी असे की त्यांनी 2 तास सोडले, त्यांना चमत्कारिकरित्या रिझल्ट मिळाले. काही शेतकरी असे होते की त्यांना त्याचे रिझल्ट जे आहेत त्यांना विश्वास ठेवला, पूर्ण शेत फवारून घेतलं आणि तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी ते अनुभव त्यांनी मला सांगितलं की सर खूपच जबरदस्त असा रिझल्ट आला आहे. प्रोडक्ट एकच, पुन्हा विशेष म्हणजे मिरची पिकावरही तेच, त्याच्यानंतर मका पिकावरही तेच, हरभरा पिकावरही तेच, टोमॅटोवरही तेच, त्याच्यानंतर मी त्याचे अनुभव हे वांगी पिकासाठी सुद्धा घेतलेले आहे. असे खूप सारे अनुभव त्या प्रोडक्टने मला दिले आणि त्याचे एवढे खतरनाक रिझल्ट. बघा, मी 7 ते 8 वर्षापासून या शेती क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, कार्य करतो आहे आणि खूप साऱ्या कंपन्यांची औषधे मी वापरले, खूप साऱ्या कंपन्यांची औषधे बघितले, पण या 4 प्रोडक्टचे मला जे काही अफलातून रिझल्ट शेतकऱ्यांनी सांगितले त्याच्यावरती माझासुद्धा आजपर्यंत विश्वास बसलेला नाही. आणि विशेष म्हणजे ते प्रोडक्ट जैविक आहेत. आता ते प्रोडक्ट कोणते आहेत, त्यांचा फायदा शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं झाला आहे किंवा मी माझ्या शेतामध्ये त्याचा वापर कशा पद्धतीने केला आहे, या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला नक्कीच दाखवतो आणि सांगतोसुद्धा. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. अशी माहिती परत परत भेटणार नाही आहे, म्हणून व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा.
आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर शेतकरी बांधवांनो, मी आज पहिलं प्रोडक्टविषयी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. बघा, एक प्रोडक्ट मी यावर्षी वापरलं, नवीनच होतं माझ्यासाठी, लेक्सा नावाचं. आता हे लेक्सा नावाचं जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये हे पूर्ण टोटल ऑर्गॅनिक आहे. हे तुम्हाला टोटल पिकांवर काम करताना दिसेल याच्यावरती जर माहिती वाचली तर. आणि सर्वात महत्त्वाचं, काही लोक म्हणतात सर त्याचे कंटेंट सांगा, तर कंटेंट हे plant extract, vitamins, organic matter, bioenzyme आणि अदर सॉल्वंट अशा पद्धतीचे कंटेंट दिलेले आहेत. जैविकवरती मेनली कोणीच जे कंटेंट ते मेन्शन करत नाही किंवा याच्यातले कंटेंट आपण सांगूसुद्धा शकत नाही आणि ते इतर प्रोडक्टमध्ये मिळतील याची शाश्वतीसुद्धा नसते. प्रत्येक कंपनीचा प्रोटोकॉल असतो की आपले डुप्लिकेट कॉपी कुठं होता कामा नये, म्हणून प्रत्येकजण प्रत्येकाची एक स्पेशालिटी घेऊन उतरत असतो. तर या ठिकाणी यावर्षी मी एक प्रोडक्ट वापरलं ज्याचं नाव होतं लेक्सा. बघा, लेक्सा नावाचं जे प्रोडक्ट होतं याचे जेव्हा मी रिझल्ट घेतले तर अशा पद्धतीने घेतले की आज फवारलं मिरची पिकावरती की मी सर्वात महत्त्वाचं कोणतंही पीक असो त्याला काय अपेक्षित असतं आपल्याला वाढ. तर ती वाढ जी तुम्हाला अपेक्षित वाढ आहे ती वाढ तुम्हाला याने होताना दिसेल. ते पण आज काही उद्या काही अशा पद्धतीने तर नैसर्गिकरित्या वाढ तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे काही प्रोडक्टमध्ये ॲमिनोबेस प्रोडक्ट आज भरपूर कंपनी मी बघितल्या मार्केटमध्ये ज्याच्यामध्ये ॲमिनोबेस प्रोडक्टचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो जैविकमध्ये. आता ॲमिनो हे काय करत असतं, वाढ करत असतं, फुटवे फोडत असतं, त्याच्यानंतर फुलं लावत असतं. हे सगळे फायदे ॲमिनो बेस प्रोडक्टचे होत असतात. पण शेतकरी बांधवांनो, ॲमिनो बेस प्रोडक्टचं एक नुकसानसुद्धा आहे. ते म्हणजे काय, जर ढगाळ वातावरणात तुम्ही ॲमिनो बेस प्रोडक्ट जर फवारलं तर आपला प्लॉट ऑटोमॅटिकली पिवळा पडतो. ॲमिनोचा फायदा आहे, पण ढगाळ वातावरणात जर ॲमिनो गेलं तर ते आपल्या प्लॉटला पिवळा पाडतं. मग त्याची वाढ करणे, फुटवे फुटणे हे तर वेगळंच दिसतं, पण प्लॉट अचानक पिवळा पडलेला आपल्याला दिसतो. आता आपणच फवारतोय आणि नंतर आपणच म्हणतो की अरे पिवळेपणा कशाने आलाय, आणि नंतर परत त्याला म्हणजे काळोखी आणण्यासाठी आपल्याला परत नवीन फवारणी घ्यावी लागते, तिथं आपला खर्च वाढतो. मग असे जैविक कंपन्यांमध्ये अशा भरपूर कंपन्या मी बघितल्या ज्यांचे प्रोडक्ट वाढ करतात, फुटवे फोडतात, पण मागे आपण 1-2 महिन्याचं वातावरण जर बघितलं तर पूर्ण ढगाळ वातावरण होतं आणि असे प्रोडक्ट जेव्हा शेतकऱ्यांना त्याला रिझल्ट तर भेटले, पण प्लॉटसुद्धा पिवळे पडायला लागले. तर शेतकरी बांधवांनो, मला हे एक अजब गजब प्रोडक्ट जेव्हा मिळालं तर याची सगळ्यात पहिली खासियत हीच होती, हे ॲमिनो बेस नाही आहे, हे प्लांट एक्स्ट्रॅक्ट बेस आहे. म्हणजे जो वनस्पती अर्क म्हणतो ना आपण, त्याच्यापासून बनलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारचा ॲमिनो नाही आहे. मग ॲमिनो नसल्यामुळे कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या पिकांवरती होत नाही. म्हणजे तुम्हाला वाढ करणे, फुटवे फोडणे, फुलं लावणे ह्या सगळ्या काही गोष्टी तर दिसतीलच, पण कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. ढगाळ वातावरण असो, स्वच्छ वातावरण असो, तरीसुद्धा तुम्हाला याचे जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतील. आता मी पहिले सांगितलं, माझ्या भागामध्ये पूर्ण तुम्ही बुलढाणा जिल्हा जरी फिरलात ना तर माझा एक भाग, माझ्या भागामध्ये माझा एकट्याचाच प्लॉट आहे सध्या, आणि तोही तुमच्या अनुभवासाठी लावला आहे. या दिवसामध्ये आमच्या भागात कोणीही हिरवी मिरची लागवड करत नाही.
आणि मीच असं होतो की मला सर्वजण नाव ठेवतात की हे कुठं शक्य आहे का. म्हटलं ठीक आहे, माझा अनुभव मला वापरून बघायचा आहे, माझ्यात किती पोटेन्शियल आहे ते मला सुद्धा बघता येईल म्हणून मला लावायचं आहे. मी त्या लोकांच्या ऑपोजिट जाऊन लागवड केला आहे. अशा पिरियडमध्ये मी जेव्हा हे प्रोडक्ट मला जेव्हा सुरुवातीला मिळालं, याचा वापर जेव्हा मी केला तर मला वाढ करणे, फुटवे फुटणे, काळोखी ह्या सगळ्या काही गोष्टी या प्रोडक्टने दिसला. बघू शकता आपण, मागे प्लॉट आहे, याचा मी 2 ते 3 हात आतापर्यंत झालेले आहेत. हे बघा, हे फोडलेलं सुद्धा आहे, वापरलेलं आहे, अर्धच म्हणजे मागच्या फवारणीमध्येच घेतलं आहे, तर अजून अर्धा आहे याच्यामध्ये, म्हणजे अजून एक फवारणी माझ्या याच्या माध्यमातून होणार आहे. तर सर्वात पहिले या प्रोडक्टचा मला बेनिफिट हाच दिसला, वाढ करणे, फुटवे फोडणे, ते पण नैसर्गिकरित्या फुलं लावणे, हे सर्व काही गोष्टींचं काम एकच प्रोडक्ट करताना दिसलं. बरं, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, आजपर्यंत जेवढे काही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील माझे, तर मी फक्त मिरची पिकावरच मार्गदर्शन आणि कन्सल्टिंग करत असतो. पण यावर्षी काय झालं, ज्या शेतकऱ्यांनी माझे मिरची पिकाला रिझल्ट घेतले होते त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की सर, मला हरभरा पिकासाठी सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करा आणि काही प्रोडक्ट सुचवा. तर एक शेतकरी आहे विलास जाधव, मग त्यांनी या प्रोडक्ट मी त्यांना पहिले रिकमेंड केलं हरभरा लहान असताना, त्याचे जबरदस्त असे रिझल्ट मिळाले. त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला यूट्यूब चॅनलला पाहायला मिळेल, या अगोदर बघून घ्या. सर्वात पहिला व्हिडिओ त्यांचाच आहे हरभऱ्याचा, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने रिझल्ट मिळाले. परत त्यांनी चौथ्या दिवशीच मला फोन करून सांगितलं की सर, तुम्ही जे काही प्रोडक्ट सुचवले त्याचे अप्रतिम रिझल्ट आहेत, खूप जबरदस्त रिझल्ट आहेत. मग दुसऱ्या फवारणीची मला आता दुसऱ्या फवारणीची गरज आहे, मला दुसऱ्या फवारणीसाठी औषधी सुचवा. त्यावेळेस म्हटलं पहिल्याच प्रोडक्टचा रिझल्ट आला तर मग दुसरं कशाला पाहिजे तुला, पहिल्याच फवारणीला जे फवारलं तेच दुसऱ्या फवारणीला फवार, कशाला वेगवेगळं घेत बसायचं आहे. तर त्याने म्हटलं ठीक आहे, मी फवारतो. मग जेव्हा मी त्याचे रिझल्ट पाहायला गेलो, त्याचे रिझल्ट खूप अफलातून दिसले, त्याचा व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर परत त्याला दुसरी फवारणी दिली याची, आणि एक फॉस्टॅक नावाचं बुरशीनाशक आहे, एक प्रिव्हेंटिव्ह म्हणजे प्रिव्हेंटिव्ह बुरशीनाशक येतं ते की रोग वगैरे येऊ नये याच्यासाठी, आणि एक असं बुरशीनाशक आहे की त्याचा वापर मी त्याला करायला दिला. त्याच्यानंतर एक दुसरं प्रोडक्ट त्याच्यासोबत मी रिकमेंड केलं ज्याचं नाव आहे क्वालिटी. आता क्वालिटी याच्यामध्ये कंटेंट आहे potassium plus 2% additional ingredient दिलेले, असे 100% दिलेलं आहे. तर तुम्हाला माहीत आहे पोटॅशियम ह्युमेटचा सर्वात मोठा फायदा होतो पांढरी मुळी फोडण्यासाठी. पांढरी मुळी फोडण्यासाठी त्याचा वापर होतो आणि वरून जर फवारला आपण पोटॅशियम ह्युमेट तर काळोखी येण्यासाठी त्याचा वापर होत असतो. मग हरभरा पिकासाठी फुटवे फोडणे, वाढ करणे याच्यासाठी मी पहिली फवारणीसाठी हे सांगितलं. दुसऱ्या फवारणीमध्ये त्यांना क्वालिटी दिलं. क्वालिटी ही 100% पोटॅशियम ह्युमेट असल्या कारणाने जेव्हा त्यांनी वरून फवारलं तर इमिजिएट ते ऑब्झर्व झालं, त्याला रिझल्ट खूप चांगले मिळाले. आणि त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी घडली की या प्रोडक्टविषयी जेव्हा शेतकऱ्यांनी मला चमत्कारिक रिझल्ट सांगितले ह्या प्रोडक्टचे आणि या प्रोडक्टचे, जबरदस्त असे रिझल्ट जेव्हा मला सांगितले तेव्हा माझा जे कुतूहल आहे ते ऑटोमॅटिकली वाढत गेलं. म्हणजे पहिल्या फवारणीच्या शेतकऱ्यांनी याचा वापर केला, दुसऱ्याही फवारणीला मी त्यांना हेच सांगितलं, वेगळा घ्यायचा सल्ला दिलाच नाही. याच्यासोबत एक प्रिव्हेंटिव्ह बुरशीनाशक होतं, प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फॉस्टॅक, त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळाला. त्याचा रिझल्ट मिळाल्यानंतर माझा उत्साह अजून वाढला की नाही, आपण जे सांगतो शेतकऱ्यांना ते कुठेतरी फायदेशीरच आहे. मग त्या शेतकऱ्यांचे रिझल्ट पाहून त्याच्याच गावातले 2-3 शेतकरी ॲडिशनल गेलेत औषधे घेण्यासाठी, वापरण्यासाठी. परत उत्साह वाढला. त्या 2-3 शेतकऱ्यांचे परत मी रिझल्ट बघण्यासाठी गेलो, त्यांनीसुद्धा चमत्कारिक रिझल्ट सांगितले. त्यांचेसुद्धा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलला दिलेले आहेत, त्यांचेसुद्धा रिझल्ट ऐका, या प्रोडक्टविषयीचं काय म्हणणं आहे त्यांचं. मलासुद्धा विश्वास बसला नाही. ते वलय ऑटोमॅटिकली वाढत गेलं. मग एकापासून 2, 2पासून 4, 4पासून 6. आणि मी कधीही हरभरा पिकावर काम न करणारा व्यक्ती, तुम्हाला यूट्यूब चॅनलला बघा, अप्रतिम असे रिझल्ट हरभरा पिकावरती पाहायला मिळेल. कारण माझ्या भागामध्ये हरभरा, मका याशिवाय दुसरे पिकं नाहीतच आणि गहू हे तीनच आहे मेनली. तर सर्वात जास्त आहे हरभरा. तर ते एकाचे 2, 2चे 4, 4चे 6 होत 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 पूर्ण अख्ख्या गावाचे गावं जे आहेत त्यांनी वापरायला सुरुवात केली आणि प्रत्येकानं त्यांचे वेगवेगळे अनुभव सांगायला सुरुवात केली. त्याच्यानंतर एक प्रोटेक्शन बुरशीनाशक मी तिसऱ्या फवारणीमध्ये त्यांना याच्यासोबतच तिसऱ्या फवारणीमध्ये प्रोटेक्शन नावाचं बुरशीनाशक घ्यायला लावलं. ते प्रोटेक्शन नावाचं जे बुरशीनाशक आहे एवढं खतरनाक निघालं जैविकमध्ये की जी उबळ लागत होती शेतकऱ्यांची ती उबळसुद्धा त्याने थांबवली वरून स्प्रेमध्ये घेतल्यानंतर. असे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी अनुभव सांगितले. त्याचा फोटो मी शेजारी देतोय बघा, जे आहे प्रोटेक्शन नावाचं बुरशीनाशक. हे तीनच प्रोडक्ट बघा. आता याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याला काही लागतंय का? वाढ करणे, फुटवे फोडणे, फुलं लावणे याच्यासाठी एक प्रोडक्ट. मुळ्या जर जास्त फुटल्या तर अपटेक वाढेल आणि वरून जर फवारलं तर काळोख येईल, यासाठी हे दुसरं प्रोडक्ट. एक प्रोटेक्शन नावाचं बुरशीनाशक आणि एक फॉस्टॅक नावाचं बुरशीनाशक, असे मी दोन बुरशीनाशकांचा वापर म्हणजे झाडाची स्टेज पाहून त्यांना दिलं. तर याच्या व्यतिरिक्त दुसरं काही लागतं आहे का? बुरशीनाशक आलं, टॉनिक, याला टॉनिक म्हणून पकडा, टॉनिक आलं, मुळ्या फोडण्यासाठी आलं आणि तुमचं बुरशीनाशक आलं आणि राहिलं म्हणजे रासायनिकमधून इमॅमॅक्टिन. कसं आहे, आळीसाठी जर म्हटलं तर प्रत्येकाची एक वेगवेगळी चॉईस आहे. काहीला कोराजन आवडते, काहीला डेलिगेट आवडते, काहीला एक्सपोनस आवडते, काहीला हमला आवडते, काहीला कराटे आवडते, वेगवेगळ्या औषधी, त्याच्यामध्ये चॉईस वेगवेगळे असतात. तर म्हटलं याच्यासोबत तू कोणतंही रासायनिक घे, हे टोटल जैविक प्रोडक्ट आहे, तरीसुद्धा तू रिझल्ट बघ. तर एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याने असे भरमसाठ रिझल्ट सांगायला सुरुवात केली. मी सांगितलं ना, एका शेतकऱ्याने काय केलं, सकाळी फवारलं, संध्याकाळी शेतावर जाऊन पाहतो तो फुलंच फुलं लागलेलं त्यांना दिसले. एका शेतकऱ्याने तास सोडलं, त्या तासावर त्यांना रिझल्ट पाहायला भेटले. एका शेतकऱ्याने पूर्ण शेत फवारलं आणि शेजारच्याने फवारलेलं औषध नव्हतं, त्या दोन्ही प्लॉटमध्ये त्याला फरक दिसले. एका शेतकऱ्याने काय केलं की फवारता फवारता एक आंब्याच्या फांदीवरच फवारलं, म्हणजे आंब्याचे जे कलम होते त्या कलमावरच फवारलं, त्याला त्याला नवीन फुटवे, आंबा फुटलेला त्याला दिसला. म्हणजे असे चमत्कारिक रिझल्ट याचे. वांग्यावरती फवारलं, ज्याचे 2 आणि 4 कॅरेट निघत होते त्याचे 20 आणि 25 कॅरेट निघायला लागले. असे एकापेक्षा एक रिझल्ट या प्रोडक्टने मला दाखवले.
मी स्वतः वापरलं, माहिती बघितले, इतर शेतकऱ्यांना सांगितलं, त्यांनीसुद्धा वापरलं, त्यांनीसुद्धा बघितलं. पण मला एक काही शेतकऱ्यांनी तिसऱ्या दिवशी रिझल्ट सांगितले, काही शेतकऱ्यांनी चौथ्या दिवशी सांगितले, काही शेतकऱ्यांनी सहाव्या दिवशी सांगितले. पण 6 दिवसाच्या आत सांगितले म्हणजे सांगितलेच की रिझल्ट आहे किंवा नाही आहे. काही शेतकऱ्यांनी एका फवारणी सांगितले, काही शेतकऱ्यांनी 2 फवारणीमध्ये सांगितले. असे रिझल्ट या प्रोडक्टचे सांगितले म्हणजे सांगितलेच. आणि असे काही सांगितले की त्याच्यावर माझासुद्धा विश्वास बसला नाही. मग अशा वेळेस मी या कंपनीच्या मालकाला भेटण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे जे सायंटिस्ट आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. म्हटलं सर, एवढ्या फास्ट जर याचे रिझल्ट येत असतील तर 100% याच्यामध्ये तुम्ही काहीतरी रासायनिकचा वापर केलेला आहे. ते हसायला लागले. बरोबर आहे म्हणे सर, की आज मार्केटमध्ये अशा काही गोष्टी घडत आहे की ज्या जैविकच्या नावावरती काही ना काही रासायनिक त्याच्यात टाकतात आणि शेतकऱ्यांना रिझल्ट दाखवतात आणि लोकांना सांगतात की ही जैविक प्रोडक्ट आहे. तुमचं म्हणणं काही चुकीचं नाही आहे. तुम्हाला जे शेतकऱ्यांनी रिझल्ट सांगितले ते आज फवारल्यानंतर संध्याकाळी रिझल्ट येणं, आज फवारल्यानंतर तिसऱ्या दिवशी रिझल्ट येणं, आज फवारल्यानंतर चौथ्या दिवशी रिझल्ट येणं, हे जे काही तुम्ही रिझल्ट ऐकले हे जेन्युअन रिझल्ट आहेत. याच्या जेव्हा मी डिटेल्समध्ये त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन घेतली तर मी तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी काय सांगितलं. जे सचिन जाधव सर आहेत या कंपनीचे मालक, त्यांनी मला सांगितलं, बघा सर, माणूस आजारी पडतो म्हणे, हो. मग माणूस आजारी पडल्यानंतर त्याला जड अन्न खायला दिलं जातं की हलकं अन्न खायला जातं, खायला दिलं जातं? म्हटलं हलकं अन्न दिलं जातं, जड नाही दिलं जात. बरं, जड अन्न जे काम करतं ते हलकं अन्न काम करतं की नाही म्हणा? म्हटलं हो करतं. बघा, दवाखान्यात असताना पेशंट हा 2 पोळ्या, 3 पोळ्या, 4 पोळ्या खाऊ शकत नाही, ज्याला आपण चपात्या म्हणतो ते खाऊ शकत नाही. म्हटलं बरोबर आहे. मग त्या पेशंटला जर आपण चपात्या खायला दिल्या तर एकतर तो पहिलेच कमजोर, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला जड अन्न खायला देऊ राहिले, त्याच्यामुळे त्याला ते डायजेस्ट करण्यासाठी, पचवण्यासाठी खूप अवघड आहे. त्याच्यामुळे फायदा होण्याच्या ऐवजी त्याला नुकसान होऊ शकतं, म्हणजे भारी भारीतल्या औषधी. म्हणलं हो बरोबर आहे. पण या प्रोडक्टची विशेषता ही आहे, जेव्हा तुम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट होता तेव्हा डॉक्टर तुम्हाला काय करत असतो, इंजेक्शन्सद्वारे, सलाईन्सद्वारे ग्लुकोज चढवण्याचं काम करत असतो. ग्लुकोज काय काम करतं, आपल्या शरीराला जे रिक्वायरमेंट आहे ते कंप्लीट करण्याचं काम करतं ग्लुकोज. त्याच्यानंतर काही अँटीबायोटिक, काही एन्झाईम्स आपल्याला दिल्या जातात ना, बरोबर आहे म्हटलं. मग तो पेशंटला खायची गरज नाही आहे, त्याला इंजेक्शनद्वारे, त्या अँटीबायोटिकद्वारे, त्या ग्लुकोजद्वारे ते सगळं त्या सलाईनच्या माध्यमातून वेळोवेळी सोडलं जातं आणि त्याला भूकच लागत नाही. आपण म्हणतो पेशंट 2-3 दिवस झाले खाटवर पडलेला आहे पण त्याला भूक लागू राहिली नाही. कशी लागेल? त्याच्या शरीराला ज्या काही गोष्टी पाहिजे होत्या त्या सलाईनच्या माध्यमातून पुरवल्या जातात, बरोबर आहे. मग मार्केटमध्ये असे काही प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचे रिझल्ट नाही मी असं म्हणतच नाही. झाडाला वाढायला ॲमिनो लागतं, फुलवीक लागतं, सीवीड लागतं, मायक्रोन्युट्रियन्स लागतात, खतं लागतात, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण ह्या गोष्टी कशा आहेत, जड जड आहेत.
म्हणजे ते झाडाला रिझल्ट देणारच आहे. जेव्हा तुम्ही शेतामध्ये खतं टाकले त्याला ते डिझॉल्व होऊ देणं पडेल, मग त्यातलं ते काही गोष्टी अर्क जे आहे त्यामुळे उचलतील, अपटेक करतील, तेव्हा त्या झाडाला मिळेल. त्याला लंबी प्रोसेस आहे. पण ही प्रोडक्ट रेडी टू यूज आहे, रेडी टू ईट आहे. म्हणजे लगेच याला म्हणजे फवारल्या फवारल्या झाडाला पचवणे योग्य आहे, कारण याच्यात जड अन्न दिलेलंच नाही झाडांना खाण्यासाठी. याच्यासाठी दिलेलं आहे फक्त जे ग्लुकोज पाहिजे, जे अँटीबायोटिक पाहिजे, त्या सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहे. झाड लवकर कॅचअप करतं आणि लगेच तुम्हाला रिझल्ट दाखवतं, आजारामधून लगेच रिकवर होतं. आणि यालाच आपण नॅनो टेक्नॉलॉजी बेस्ड प्रोडक्ट म्हणतो. बघा, तेव्हा अजून म्हणजे शिकणं किती महत्त्वाचं आहे हे मला त्या गोष्टीहून निदर्शनास आलं. बघा शेतकरी बांधवांनो, आहे असे काही प्रोडक्ट मार्केटमध्ये की जे नॅनो टेक्नॉलॉजी बेस्ड प्रोडक्टवर काम करतात आणि खूप कमी प्रमाणामध्ये लागतात आणि जेवढं पाहिजे तेवढंच ते झाडाला प्रोव्हाइड करत असतात. मग हे तुम्ही फवारणीमधून घ्या तरी रिझल्ट दाखवेल आणि तुम्ही खालून सोडलं तरी रिझल्ट दाखवेल. मॅक्झिमम मी आतापर्यंत तुम्हाला जमिनीमधून सोडण्यावर जास्त भर द्यायला सांगितलं, बरोबर. पण जमिनीमधून फवारण्यावर तर मी भर दिलाच, म्हणजे जमिनीतून सोडण्यावर तर भर दिलाच, पण वरून फवारण्यामध्ये सुद्धा अप्रतिम रिझल्ट असे मला मिळालेले आहेत. ज्या प्लॉटला नवीन फुटवे फुटत नव्हते त्याला या प्रोडक्टने त्याला फुटवे फोडलेत. ज्याला म्हणजे वाढ दिसत नव्हती त्याला वाढ दिसली, ज्याला फुलं दिसत नव्हते त्याला फुलं दिसले. असे चमत्कारिक रिझल्ट मला लेक्सा आणि या क्वालिटी या दोन प्रोडक्टमध्ये मिळाले. क्वालिटी तुम्ही हे जे क्वालिटी प्रोडक्ट आहे हे तुम्ही जमिनीमधून पण देऊ शकता, वरून पण फवारू शकता. आणि पोटॅशियम ह्युमेटचा हा सुपर पोटॅशियम ह्युमेट आहे. म्हणजे फक्त ह्युमिक, आपल्या भाषेत समजायला ह्युमिक ॲसिड म्हणतो आपण, हे फक्त ह्युमिक ॲसिड नाही तर सुपर पोटॅशियम ह्युमेट आहे. ह्युमिकचा ॲडव्हान्स व्हर्जन आहे. जर तुम्ही आज नुसतं सिंगल सिंगल प्रोडक्ट बघा, तुम्ही जर म्हणशाल दोन्ही वेगवेगळे जर दिले तर रिझल्ट येईल का? 100%. तुम्ही हे प्रोडक्ट वापरा सिंगल तरी रिझल्ट पहा, हे प्रोडक्ट वापरा तरी रिझल्ट पहा. एक ते प्रोटेक्शन नावाचं बुरशीनाशक आहे, त्याचे रिझल्ट बघा, ते सुद्धा सिंगल सिंगल प्रोडक्ट. आता आपल्याला मार्केटमध्ये असे काही लोक येतात की जे आपल्याला 2-2 3-3 प्रोडक्ट देतात. आता ते 2-2 3-3 प्रोडक्टपैकी रिझल्ट कशाचा आहे नेमका, आपणच कन्फ्यूज असतो. शेतकऱ्यांनो, ज्या काही गोष्टींचा अनुभव मी माझ्या शेतामध्ये घेतो ना त्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. आणि मी जे काही प्रोडक्ट तुम्हाला सुचवतो ना, तुम्ही सिंगल सिंगल प्रोडक्टचा सुद्धा वापर करून बघा, तुम्हाला त्याचे रिझल्ट हे 100% मिळतील. कारण मी स्वतः घेतलेले आहेत, माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगितलेले आहेत आणि माझे अनुभव तर आहेच. आज तुम्ही मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलला जा, लाखो शेतकऱ्यांचे रिझल्ट बघा. आता हे 3 प्रोडक्ट तुम्हाला सांगितलं, मी 3 प्रोडक्टची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. आता एक जे शेवटचं प्रोडक्ट आहे बघा, हे अर्ध सोडलेलं आहे, अर्ध बाकी आहे. हे मी आणलं होतं भूमी ड्रीप गोल्ड म्हणून, ज्याला डेप म्हणतो आपण. बघा मार्केटमध्ये खूप काही ॲमिनो काय म्हणतात ना, amino, fulvic, seaweed, biological protect म्हणजे प्रोटीन वगैरे जे काय आहेत, असे भरपूर प्रोडक्ट आज मार्केटमध्ये आहे. भरपूर डेप मी बघितल्या, भरपूर डेप मी झाडांना आतापर्यंत देत आलो वेगवेगळ्या पिकांसाठी. पण यावर्षी मला या जे भूमी ड्रीपचे जे रिझल्ट मिळाले ना, ते काही अफलातून आणि वेगळेच होते.
म्हणजे जर तुम्हाला रिझल्ट पाहायचा असेल ना तर शेतकरी शेतकरी काय म्हणतो, मला 2 तासात फवारून द्या, 2 तासात जर रिझल्ट आला तर मी पूर्ण शेतावर फवारेल. मित्रांनो, हे जे काही प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितले पहिले 3 आणि हे जे एक प्रोडक्ट आहे, मी तर असं सांगेल की पूर्ण शेत तुम्ही पूर्ण शेताला दे आहे जमिनीमधून ड्रीपद्वारे आणि लिक्विड बेस आहे, तर म्हणजे 2 तास कुठेही सोडून द्या तुमच्या मनात, त्या बांधाला सोडा, इकडच्या बांधाला सोडा की मध्ये सोडा, कुठेही सोडा आणि तुम्ही स्वतः रिझल्ट बघा. माझे किंवा इतरांचे सांगेवांगी विश्वास ठेवूच नका. जे काय आहे ना ते स्वतः वापरा, मग रिझल्ट घ्या आणि ते रिझल्ट स्वतः पण इतरांना सांगा जर विचारलं तर. स्वतःहून मार्केटिंग करू नका, हाच आपला महत्त्वाचा उद्देश आहे. मार्केटिंग करणे हा उद्देश नाही, ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या त्याच गोष्टी तुम्हाला देण्याचा सर्वात महत्त्वाचा पर्पज माझा असतो. याच्या माध्यमातून पैसा जर कमवणे असता हा पण माझा उद्देश नाही, पण ज्यांच्याकडनं मी हे प्रोडक्ट घेतो, जे म्हणजे देवाजी सर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला वेळोवेळी देत असतो, कारण तेच पूर्ण महाराष्ट्रभर सर्व्हिस देत असतात. माझं प्रोडक्ट विकायचं काम नाही, माझी शेती भले मी भला, या सगळ्या काही गोष्टी मला माहीत आहेत. मला वेळ नाही आहे, पण आज लोकांचा जर विडा घेतला हाताशी की शेतकऱ्यांचा चांगला करायचं आहे, जेव्हा शेतकरी फोन करतात तेव्हा वेळ पण नसतो. तर बघा या ठिकाणी हे भूमी ड्रीप गोल्ड जी डेप म्हणतो आपण, एक वेळेस कोणतंही पीक असू दे आपलं, एक वेळेस त्याला सोडून बघा. आणि त्याच्यामध्ये सोडून बघा एवढंच नाही तर 1 तास 2 तास सोडूनच द्या, म्हणजे त्याला ते देऊच नका. बरं ते 2 तासाला काही टाकू नका असं बी म्हणत नाही मी, 2 तासाला तुमच्याकडे जे काही चांगलं प्रोडक्ट असेल ते 2 तासाला द्या, त्याला तसंच सोडू नका. म्हणजे याचे रिझल्ट आणि त्याचे रिझल्ट्स काय आले इतर प्रोडक्टचे आणि या प्रोडक्टचे, म्हणजे मला सांगायची गरज पडणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी या तिन्ही चारही प्रोडक्टचा वापर केला आहे, प्रोटेक्शन बुरशीनाशक, लेक्सा क्वालिटी, त्याच्यात एक स्टिकर आहे एक, जे मी पहिले तुम्हाला मल्टीस्टिक सांगत होतो, मल्टीस्टिकपेक्षाही जे चांगले रिझल्ट मला मिळाले ते आहे क्वालिटी स्प्रेडर नावाचं एक प्रोडक्ट आहे, त्याचं मल्टीस्टिक बेस्ट, त्याला नामो निशाण नाही, पण क्वालिटीसुद्धा त्याच्या तोडीस तोड आज मार्केटमध्ये आलेला आहे, त्याचासुद्धा मी वापर केला, तेच तुम्हाला सुचवतो आहे. बघा ज्या गोष्टी मी वापरल्या ना त्या तुम्हाला मी वेळोवेळी नक्कीच सांगत असतो. आणि असे काही प्रोडक्ट, आता ही कंपनी कोणती आहे, काय आहे, याच्यामध्ये कंटेंट काय आहेत, याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मी सोडलं आहे, माझा प्लॉट बघू शकता, रिझल्ट बघू शकता, त्याला चांगलं वाटतंय म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा हट्ट असा आहे. तुमच्या मार्केटमध्ये तुम्ही कुठंही घेतलं त्याचा काही मला 1 रुपया भेटणार नाही आहे. तुमच्या मार्केटमध्ये कुठंही घ्या, पण एक वेळेस याला वापरूनच बघा. मग ते भूमी ड्रीप असेल, क्वालिटी असेल, लेक्सा असेल किंवा प्रोटेक्शन असेल, या तीन वस्तू. बरं एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे 3 प्रोडक्ट तुम्ही जे मशागत करतो ना, म्हणजे लागवड करतो ना, जर्मिनेशन, तेव्हापासून वापरू शकता, तर हार्वेस्टिंग करण्यापर्यंत प्रत्येक रासायनिक सोबतसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता.
म्हणजे तुमच्याकडे जर कधी म्हणतात ना 2-2, 3-3, 4-4 प्रोडक्ट देत आपण घेतच असतो फवारणीमध्ये, तर तुम्हाला समजा कीटकनाशक याच्यासोबत नाही तर कीटकनाशक तुम्ही याच्यासोबत टाकू शकता रासायनिकमध्ये, कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही. पहिल्यापासून म्हणजे लागवडीपासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंत जेवढे काही स्प्रे घेता त्या प्रत्येकांमध्ये तुम्ही या गोष्टींचा वापर करू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 फवारण्या करायची गरज पडते त्या ठिकाणी 3च फवारण्यामध्ये तुमचं पूर्ण हरभरा बसलेलं आहे शेतकऱ्यांचं आणि असे काही रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. जर खरोखर तुम्हाला असे काही रिझल्ट मी जे सांगतोय की रात्रीमधून रिझल्ट त्यांना दिसले, चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट दिसले, आंब्यावर फवारला आंब्याला अफलातून असा रिझल्ट दिसला, वांग्यावर फवारलं जिथं 2-4 कॅरेट निघायचं तिथं 10-15 कॅरेट निघायला सुरुवात झाली, असे काही रिझल्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर याच्यानंतरचे मी त्या शेतकऱ्यांचे रिझल्ट घेऊन आलेलो आहे, त्यांचे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ते फक्त तुम्हाला मी देणार आहे पुढे. तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी दिलेलं बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून मी ते बॅक टू बॅक जेव्हा व्हिडिओ तुम्हाला देईल त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ते सर्व व्हिडिओ त्या शेतकऱ्यांचे अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. त्या शेतकऱ्यांचे अनुभव पाहून तुम्हाला स्वतः त्याचे रिझल्ट येईल की नाही याची टेन्शनच घ्यायची गरज नाही आहे. म्हणजे मी वापरलं नाही रिझल्ट आला तर मग दुसरं तुमचा पैसा वाया जाईल ना, पण ऑलरेडी इतर शेतकऱ्यांनी जे वापरलं त्याचे रिझल्ट कसे आलेले आहेत ते जर तुम्ही बघितलं तर तो शेतकरी तर काही खोटं बोलू शकत नाही, त्याला काही पैसे दिले नाही चालू की आम्हाला मार्केटिंग करायची आहे, कारण हे एक मिशन आहे जे शेतकरी शेतकऱ्यांचा फायदा करतात. माझा अनुभव मी तुमच्यापर्यंत आणि तुमचे अनुभव इतर शेतकऱ्यांपर्यंत, हेच मिशन समृद्धीचं म्हणणं आहे. तर त्या शेतकऱ्यांचे अनुभव मी स्वतः मी ज्यांना रिकमेंड केलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी देवाजी सरांकडून घेतलं होतं त्यांच्यासोबत मी जेव्हा त्यांच्या प्लॉटवर गेलो, त्यांचे रिझल्ट बघितले, त्यांचं म्हणजे अप्रतिम असे रिझल्ट म्हणेल मी त्याला, ते बघितले नंतर मलाही विश्वास बसला नाही, त्यांचे मी व्हिडिओ घेऊन आलो आणि ते व्हिडिओ तुम्हाला मी बॅक टू बॅक आता याच्यानंतर देणार आहे. म्हणून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला इन्स्टंट नोटिफिकेशन मिळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल एक लाईक नक्कीच करा. तुमचा लाईक माझ्यासाठी एक प्रेरणादायी ठरत असतो, त्याच्यामुळे काही पैसे भेटत नाही, फक्त उत्साह की शेतकऱ्यांना आवडतं आहे म्हणून ते मला एक तुमच्याकडनं एक सिम्बॉल आहे, एक साईन आहे की तुम्हाला आवडते हे व्हिडिओ, तुम्हाला पाहिजे अशा पद्धतीचे व्हिडिओ, म्हणून लाईक करा. आणि ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली, तुम्ही या प्रोडक्टचे बेनिफिट्स घेतले तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, जेणेकरून मार्केटमध्ये काय काय नवीन ॲडव्हान्स गोष्टी येत आहेत, जे तंत्रज्ञान मी तुम्हाला सांगितलं, ज्या टेक्नॉलॉजी बदलत चालली आहे, ज्या औषधी बदलत चाललेली आहे, त्या गोष्टी स्वतः अनुभव घेण्यापेक्षा आम्ही अनुभव घेतलेले त्या तुम्ही वापरा, तुमचे पण अनुभव आम्हाला मिळतील आणि इतर शेतकऱ्यांना आपण सांगू शकू. आपण एक शेतकरी म्हणून इतर शेतकऱ्यांची नक्कीच मदत करू. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, जास्त बोलणार नाही, पण माहिती आणि मार्गदर्शन याच्यामध्ये फरक असतो आणि प्रोडक्ट दाखवण्याच्यामध्ये फरक असतो, म्हणून एवढा लाँग व्हिडिओ आहे. पहिले पण शेवटपर्यंत बघितल्यासाठी तुमचे मनाचे खूप धन्यवाद.